नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक पाहिजेत फखरुद्दीन शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित मलिक उर्दू हायस्कूल. मित्रांनो, शाळेचे नाव दिले आहे मलिक उर्दू हायस्कूल. ॲड्रेस दिला आहे निराला सोसायटी, आझाद कॉलनी, ताजाबाद, नागपूर. मोबाईल नंबर दिला आहे, संपर्क क्रमांक seven five one seven eight six seven eight eight nine. अनुदानित शंभर टक्के अल्पसंख्याक मान्यता दर्जाप्राप्त उर्दू माध्यम पूर्ण वेळ कार्यभार. तर या ठिकाणी संस्था अल्पसंख्याक मान्यता दर्जा प्राप्त आहे, उर्दू माध्यमाची शाळा आहे, पूर्ण वेळ कार्यभार या ठिकाणी असणार आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षणसेवक शारीरिक शिक्षण वर्ग नववी ते दहावी करिता. शिक्षणसेवक म्हणून पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे. शारीरिक शिक्षण वर्ग नववी ते दहावीकरिता. रिक्त पदे संच मान्यतेनुसार मान्य रिक्त पद एक, पायाभूत पद एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी ए किंवा M A B P Ed, B A B P Ed चालेल किंवा M A B P Ed शारीरिक शिक्षण. शेरा नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीमुळे रिक्त पद. ही जागा या ठिकाणी सेवानिवृत्तीमुळे रिक्त झाली आहे, खाली झाली आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव शिक्षणसेवक वर्ग सहावी ते आठवीकरिता. रिक्त पदे संच मान्यतेनुसार मान्य रिक्त पद एक, पायाभूत पद एक जागा या ठिकाणी शिक्षणसेवक वर्ग सहावी ते आठवीकरिता भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, विषय आहे इतिहास भूगोल, C T E T paper two किंवा T E T paper two उत्तीर्ण. म्हणजेच या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे शिक्षणसेवक वर्ग सहावी ते आठवीकरिता बी ए बी एड, विषय आहे इतिहास भूगोल, त्याचबरोबर C T E T paper two किंवा बी ए बी एड इतिहास भूगोल T E T paper two उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शेरा नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीमुळे रिक्त पद. या ठिकाणी सुद्धा सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त झाले आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पदाचे नाव शिक्षणसेवक वर्ग पाचवी. वर्ग पाचवीकरिता शिक्षणसेवक म्हणून पद भरण्यात येत आहे. रिक्त पदे संच मान्यतेनुसार मान्य रिक्त पद एक रिक्त पद आहे संच मान्यतेनुसार पायाभूत पद. शैक्षणिक पात्रता आहे शिक्षणसेवक वर्ग पाचवीकरिता H S C D Ed C T E T paper one किंवा T E T paper one उत्तीर्ण. म्हणजेच बारावी D Ed C T E T paper one Central Teachers Eligibility Test paper one किंवा बारावी D Ed T E T paper one उत्तीर्ण म्हणजे Teachers Eligibility Test paper one उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
रिक्त पद. इन्फॉर्मेशन सूचना: मानधन ऑब्लिक वेतन व वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसला सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, मानधन किंवा वेतन व वयोमर्यादा शासकीय शासनाच्या नियमानुसार राहील. पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजेपासून ते तीन वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात मुलाखतीकरिता, इंटरव्ह्यूकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष, फखरुद्दीन शिक्षण संस्था, नागपूर. सचिव, शाळा समिती, मलिक उर्दू हायस्कूल, नागपूर. नागपूर ठिकाण आहे नागपूर. दिनांक सात जून दोन हजार पंचवीस. जाहिरात क्रमांक दोन, शिक्षक पाहिजेत. श्री अमोघसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री अमोघसिद्ध प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय अल्पभाषिक, ॲड्रेस कोरवली, तालुका मोहोळ. या विद्यालयात खालील सहशिक्षकाचे पदे भरावयाचे आहे भरावयाची आहे. तर मित्रांनो, शाळेचे नाव दिले आहे श्री अमोघसिद्ध प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, अल्पभाषिक संस्था आहे. ॲड्रेस आहे कोरवली, तालुका मोहोळ. या विद्यालयात खाली दिलेल्या सहशिक्षकाचे पद भरण्यात येत आहे किंवा पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, विषय, शैक्षणिक पात्रता, संख्या, विभाग, अनुदान प्रकार. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सहशिक्षक, विषय सर्व विषय, शैक्षणिक पात्रता H S C D Ed, बारावी डी एड. पदसंख्या एक पद, पूर्णवेळ, विभाग माध्यमिक, अनुदान प्रकार अनुदानित. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदाचे नाव सहशिक्षक, विषय मराठी, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड. मराठी विषयाकरिता जागा भरण्यात येत आहे सहशिक्षकाची. शैक्षणिक पात्रता आहे बी ए बी एड. पदसंख्या एक जागा, पदाचे स्वरूप आहे पूर्णवेळ, विभाग माध्यमिक विभाग, अनुदानाचा प्रकार अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव सहशिक्षक, विषय इंग्रजी इंग्लिश, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, पदसंख्या एक जागा, पदाचे स्वरूप पूर्ण वेळ, पूर्ण वेळ एक जागा भरण्यात येत आहे इंग्रजी या विषयाची. विभाग माध्यमिक, अनुदान प्रकार, अनुदानाचे स्वरूप वीस टक्के अनुदानित आहे. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदाचे नाव सहशिक्षक, विषय शारीरिक शिक्षण, शैक्षणिक पात्रता B A B P Ed, पदसंख्या एक जागा शारीरिक शिक्षण या शिक्षकाची विषयाची आणि पदाचे स्वरूप पूर्ण वेळ, विभाग माध्यमिक, अनुदानाचा प्रकार किंवा अनुदानाचे स्वरूप विना अनुदान तत्वावर सहशिक्षकाची जागा भरण्यात येत आहे, विषय शारीरिक शिक्षण आणि शैक्षणिक पात्रता दिली आहे B A B P Ed. एक पद भरण्यात येत आहे पूर्णवेळ माध्यमिक विभागाकरिता. जाहिरात क्रमांक तीन, शंभर टक्के अनुदानित विद्यालय आहे. रिक्त पदाच्या तपशिलाच्या खाली दिलेलं आहे पहा, शंभर टक्के अनुदानित पद. शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ, ॲड्रेस आहे कुंभारगाव संचलित शरदचंद्र पवार माध्यमिक विद्यालय, ॲड्रेस कुंभारगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. तर विद्यालयाचे नाव दिले आहे मित्रांनो, शरदचंद्र पवार माध्यमिक विद्यालय, ॲड्रेस कुंभारगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. रिक्त पदाचा तपशील तक्त्यात दिला आहे, रकान्यात दिला आहे. पाहिजेत पद कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिक या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता बारावी pass, M S C I T pass, संगणकाचे ज्ञान. तर पहा, कनिष्ठ लिपिक या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे बारावी pass, M S C I T pass, त्याचबरोबर संगणकाचे ज्ञान, कॉम्प्युटरचे ज्ञान आवश्यक, कॉम्प्युटरचे नॉलेज आवश्यक आहे. पदसंख्या एक जागा, जात ऑब्लिक संवर्ग, जातीचा प्रवर्ग किंवा संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, शंभर टक्के अनुदानित पद भरण्यात येत आहे. मुलाखत आहे दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस म्हणजे चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी, वार शनिवार. वेळ आहे मुलाखतीची वेळ सकाळी दहा वाजता. स्थळ मुलाखतीचे ठिकाण शरदचंद्र पवार माध्यमिक विद्यालय, ॲड्रेस कुंभारगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. टीप, उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने वेळेत उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, मूळ कागदपत्र म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रांसह उमेदवारांनी स्वखर्चाने दिलेल्या वेळेत म्हणजे सकाळी दहा वाजता दिलेल्या तारखेला चौदा जून दोन हजार पंचवीसला उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळ, कुंभारगाव. संपर्क क्रमांक मोबाईल नंबर दिला आहे double seven double four zero double three zero three one. जाहिरात क्रमांक चार पाहिजेत पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबई संचलित गौतम विद्यालय पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे लिपिक पदाची रिक्त जागा भरावयाची आहे. उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस अखेर पोहोचतील असे खालील पत्त्यावर पाठवावे. शिक्षण संस्थेचे नाव आहे पीपल्स एज्युकेशन सोसायटी आणि विद्यालयाचे नाव दिले आहे गौतम विद्यालय पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे आणि या विद्यालयामध्ये लिपिक पदाची रिक्त जागा भरावयाची आहे. उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीसपर्यंत पोहोचतील या बेताने खाली दिलेल्या पत्त्यावर आपले अर्ज पाठवायचे आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, संवर्ग म्हणजे जातीचा प्रवर्ग, पदसंख्या. अनुक्रमांक एक, पदाचे नाव लिपिक. लिपिक पदाची भरती गौतम विद्यालय पंढरपूर या ठिकाणी करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता पदवीधर, संगणक ज्ञान, अकाउंट कामाचा अनुभव. शैक्षणिक पात्रता आहे लिपिक पदासाठी पदवीधर म्हणजेच ग्रॅज्युएट, त्याचबरोबर संगणक ज्ञान, अकाउंट, संगणक ज्ञान म्हणजे कॉम्प्युटरचे नॉलेज आवश्यक आहे, त्याचबरोबर अकाउंट कामाचा अनुभव. संवर्ग जातीचा प्रवर्ग अनुसूचित जातीसाठी राखीव, एस सी शेड्यूल कास्ट अनुसूचित जातीसाठी राखीव रिझर्व आहे. पदसंख्या एक जागा.
ही जागा आरक्षित आहे एस सीसाठी, अनुसूचित जातीसाठी. इन्फॉर्मेशन सूचना: अर्जासोबत शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्राची सत्यप्रत जोडणे आवश्यक आहे. उमेदवारांना सूचना आहे, अर्ज जे इच्छुक उमेदवार करणार आहे अशा इच्छुक उमेदवारांनी आपल्या अर्जासोबत सर्व शैक्षणिक प्रमाणपत्राची सत्यप्रत जोडणे आवश्यक आहे. Chairman, people's education society, Mumbai. सचिव ऑब्लिक मुख्याध्यापक, शाळा समिती, गौतम विद्यालय, पंढरपूर. अर्ज पाठविण्याचा पत्ता दिला आहे. मुख्याध्यापक, गौतम विद्यालय, पंढरपूर, थ्री सिक्स डबल फोर ब, संतपेठ.